या चार व्यक्तींच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते. त्यामुळे या चार व्यक्तींच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीत. कोणत्या आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुमची श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वरती खरी श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 1, कोणतीही वयस्कर व्यक्ती स्मशानभूमीतून घरी आली असता त्याच्या पाया पडू नये, कारण स्मशानातून येणारा प्रत्येक माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर 2, मंदिरामध्ये कोणत्याही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो, त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पाया कधीच पडू नये, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे नुकसान खूप होऊ शकते. 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्याच्या पाया पडू नये, त्याची पूजा होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्याच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्याच्या पाया पडू नये, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि तो पूर्णपणे चुकीचे आहे. 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडतात. 6, जावयाने सासरांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्याच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. 7, भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेवरून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. 8, जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. 9, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल तरीही तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांनी नमस्कार करू नका. 10, शत्रूला कधीच नमस्कार करू नका, कारण शत्रूचा कधीच नमस्कार करून घेऊ नये, कारण त्याच्या मनात आपल्याविषयी दोष असतो, आपले चांगले होऊ नये अशी त्याची भावना असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्याला नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वादाऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूच्या कधीच पाया पडू नका, नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते. नंबर 1, मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतो. 2, वयस्कर व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे केतू ग्रह बलवान होतो. नंबर 3, वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्यग्रह मजबूत होतो. नंबर 4, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्रग्रह मजबूत होतो. नंबर 5, मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. नंबर 6, संत, गुरु आणि ब्राह्मणांच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतो. नंबर 7, वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. नंबर 8, सासरच्या लोकांची चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह मजबूत होतो. कोणाला ओलांडू नये. नंबर 1, कोणत्याही प्राण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. नंबर 2, अग्नीला चुकून सुद्धा कधी ओलांडू नये आणि कधी पायाला लागून देऊ नये. 3, ज्या खुंट्याला किंवा दोऱ्याला गाय किंवा वासरू बांधलेलं असतं त्याला कधीच ओलांडू नये. 4, केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना कधी ओलांडू नये. या चार लोकांनी आपल्या घरी येणे शुभ असते. कोणते आहेत ती चार लोक नक्की बघा. 1, जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल आणि तुमच्या नंदेचं तुमच्या घरी येणं शुभ असतं, तर ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचे आहे. मुलीने माहेरी पाहुणचारासाठीच यावे. 2, तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील, जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयानं घर जावई होऊन राहू नये. 3, तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे भाच्यासाठी खूपच तुमच्यासाठी खूप भाग्याचे असते. 4, तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ असतात. 5, कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींनी देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली ही देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्या पाया पडू नये, पाया पडून घेऊ नये असे शास्त्रात सांगितले आहे. कुमारी मुलींनी पायाला स्पर्श केल्याने माणूस पापीचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीचे यांच्या भाचा आणि भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करून देऊ नये. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करायला विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.